आपण नरेंद्रजी मोदी साहेब हे आपल्याशी 2च मिनिटांनी त्यांचा संवाद संपूर्ण देशामध्ये पश्चिम बंगालला ते संबोधित करणार आहे. परंतु त्यामध्ये मातृवंदना योजना असेल, जलजीवन असेल, अनेक पैलू असतील, परंतु मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते का जर तुम्ही पेपर वाचताय, तुम्ही बातम्या बघताय, तर आपापल्या गावामध्ये आज अब्जो रुपयांच्या योजना या जलजीवन मिशनमधून या ठिकाणी कार्यान्वित झालेल्या आहेत. परंतु या ठिकाणी एक गोष्टीची काळजी आपण घेतली पाहिजे जी आपण घेत नाही, कारण आपलं घर बांधायचं असतं, साधी पाण्याची टाकी, साधा एक नुसतं घरामध्ये कडप्पा टाकून आपल्याला जेवणाचा टेबल बनवायचा तरी सुद्धा बारीक सारीक गोष्टीकडे आपण लक्ष देतो की त्याने किती सिमेंट वापरलं, कसं वापरलं, पाणी त्याच्यावर मारलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आपण घरातली गृहिणी म्हणून करतोच. चार लाद्या बसवायच्या असल्या तरी सुद्धा ती गोष्ट आपण काळजीने करतो. पण माझ्या गावात मोदी सरकारने, राज्य सरकारने आपल्या घरात पाणी यावं याच्यासाठी घर तिथे कोंढाळी उभी राहावी आणि माझ्या महिलांचा पाण्याचा प्रश्न सुटावा यासाठी घेतलेली योजना हातामध्ये आणि या योजनेतून परिपूर्ण जे आतापर्यंत अनेक पाणी पुरवठ्याच्या योजना येऊन गेल्या, प्रादेशिक आपण पाहिली त्या सक्सेस होऊ शकल्या नाहीत. तांबेगाव या ठिकाणी बसल्या, 12 वाड्या आहेत, तुम्ही सगळ्या महिला आहात, तुमच्या गावोगावी तुम्ही बघितलं आहे. परंतु आम्हाला असं पाहायला मिळालं, मी नुकतंच एक पत्र संपूर्ण प्रशासनातील असणाऱ्या जिल्हा अधिकाऱ्यांना आणि माझ्या सीओंना दिलेलं आहे. मागील 2 आठवड्यापूर्वी सामना पेपरला बातमी आली होती, त्या बातमीत आपल्याला पाहायला मिळालं की जो ठेकेदार आहे तो ठेकेदार आपल्या गावात येतो काय, पाणी पुरवठ्याची योजना करतो काय, लोकप्रतिनिधी त्याकडे उदासीनतेने पाहतात, फक्त त्यांची मक्तेदारी टक्केवारीमध्ये चाललेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण काय पाहिलं पाहिजे की आपल्याला येणारं पाणी, आपल्याला सरकारकडे येणारी योजना ही आपल्यासाठी आहे आणि आपल्यासाठी होत असताना आपण जो कर भरतो, आपण करदाता आहे आणि म्हणून दायित्व आहे ह्या देशाचं आणि राज्याचं की त्यांनी आपल्यासाठी ही भूमिका मोठ्या प्रमाणात मोदीजींनी हाती घेतली की माझ्या महिलांचं, जसं आपण पाहिलं की धूर निघतो आदली आजी आपण मागच्या काळात बघितलं तर त्याची जागा त्या ठिकाणी गॅस सिलेंडर त्यांना मिळावा ही योजना आपण पाहिली. त्याचबरोबर या ठिकाणी विमा योजना आपण पाहिली, अनेक योजना आहेत. मला फक्त ह्या जलजीवनबद्दल एवढंच बोलायचं आहे की तुमच्यासाठी जी आहे, मुंबईकर उन्हाळ्यात येतात, जाव दीर सगळे मुलांना घेऊन येतात, आपल्यालाही त्यांच्याविषयी खूप प्रेम असतं, कारण एरवी ते आपल्यासाठी सर्वस्व असतात, ते आपल्या सुखदुःखात सहभागी असतात, आपल्यापासून लांब राहतात, पण नेमकं ते येणार आणि त्याच वेळी पाण्याची कमतरता असते आणि आपण त्यांना मनासारखं स्वागत, त्यांना ट्रीटमेंट देऊ शकत नाही मनात असून सुद्धा. परंतु आता तुमच्या हातात आहे. आता ज्यावेळी तुमच्या गावात पाणी योजना उभी राहते म्हणजे की मायक्याने असा कंबर कसली पाहिजे. कंबर कशासाठी कसायची, भांडणं मारामाऱ्या करायला नाही, तर आपली जल योजना सुरू होणार आहे, मंजूर झाली आहे, त्याच्यामध्ये पाण्याचा उद्भव म्हणजे पाणी नेमकं आम्हाला वर्षभर मिळेल याची खात्रीलायक त्या ठिकाणी दखल घेतली आहे का ग्रामपंचायतीने? ग्रामपंचायतीसोबत त्या ठिकाणी आलेला ठेकेदार काम सुरू करतो आणि असं पाहायला मिळालं की माझ्याकडे अनेक तक्रारी आल्या की तिथे पाण्याचा उद्भव न पाहता पाणी किती क्षमतेने आणि किती दिवस पुरणार आहे याची काळजी न घेता थेट, कारण साहेबांच्या आणि तुमच्यामध्ये येणार नाही, पण तो स्रोत महत्वाचा आहे, तो उद्भव महत्वाचा आहे. आता ठेकेदार ते न करता थेट पाईपलाईन कोंडाळी काढून काढून ठेवली. आदिवासी विभागात मी फिरत असताना बघितलंय दोन्ही बाजूला आणि अनेक ठिकाणी असं पाहिलंय की ते नळ वितरण व्यवस्था बघतायत, टाक्या बांधून उभ्या केलेल्या आहेत, पण पाण्याचा उद्भव कायमस्वरूपी किती आहे? तुम्ही सगळ्यात पहिली म्हणजे ग्रामसभेमध्ये आपली हजेरी आणि आपली जागरूकता की माझ्याकडे येणारी प्रत्येक पाल्याला घेऊन म्हणजे बाळाला घेऊन येणाऱ्या आईला सांगितलं पाहिजे की बायका आपल्यासाठी बरं काही पाणी योजना, मग याचा उद्भव आहे का? याच्यामध्ये आपण थोडंसं जेव्हा ग्रामसभा असेल तर आपण विचारलं पाहिजे. आणि ग्रामसभाच कशाला पाहिजे? तुम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं की गावातल्या 50-50 महिलांनी की आम्हाला जरा सांगाल का की ही पाणी योजना जी सुरू आहे, हा भाऊ जो आपल्या गावात येऊन काम करतोय तो टाकी बांधतोय, पण टाकीच्या आधी त्या ठिकाणी असणारा कोणता उद्भव आहे, कुठून येणार आहे, त्या असणाऱ्या धरणावरून पाणी येणार आहे का, जॅकवॉल तिथे बसणार आहे का, त्या ठिकाणी पाण्याच्या टाकीपर्यंत येणारं पाणी आणि आपल्याला मिळणारं पाणी याच्यामध्ये अडथळे तर नाही ना, पाईपलाईन काढली किती जाणार आहे. किमान किमान पाण्याचा उद्भव हा सगळ्यात महत्वाचा आहे. आणि जो काम करणारा ठेकेदार आहे, आता तुमचा तो पार्ट नाही परंतु तो कॅपेबल आहे का हे जर घरात जरी चर्चा केली आणि किंवा ग्रामपंचायतीमध्ये विचारलं तर आज आपण पाहतोय की एक नाही अनेक तालुक्यांमध्ये ऑनलाईन असल्यामुळे, कारण ती सूट दिलेली आहे, पण त्या माध्यमातून त्या योजनांची टेंडर भरली जातात. त्या ठिकाणी कॅपॅसिटी आहे नाही आहे मला माहीत नाही, परंतु शहरासारख्या ठिकाणी सुद्धा मागील योजना फेल ठरली. आताच्या योजनेमध्ये 16 कोटी रुपये मंजूर होऊन त्या कामासाठी स्पर्धा झाल्या आणि एकच ठेकेदार 10-10 ठिकाणी कामं भरतोय आणि ते कामं भरवून तो उद्भव सांगत नाही. त्या ठिकाणी सरपंचांनी सुद्धा जागरूकता घेतली पाहिजे, आपल्या गावाला विश्वासात घेतलं पाहिजे. मीटरद्वारे पाणी मिळणार आहे, जसं तुम्हाला लाईट बिल घरातलं चुकत नाही त्याच पद्धतीने मीटरवर तुम्ही जेवढं पाणी वापरणार आहात त्याचं बिल तुम्हाला येणार आहे. आणि मग आपण जपून पाणी वापरणं, कारण पाणी हे जीवन आहे. पाणी जितकं तुमच्या पोटात जाईल ते तुमच्या जीवनासाठी चांगलं आहे, तुम्हाला चांगलं ठेवण्यासाठी, तुमच्या रोगराईपासून बचाव करण्यासाठी. आणि जे पाणी तुम्हाला मिळणार आहे ते ट्रिपल फिल्टर आहे. एक बाटली येताना तुम्ही 4 पैसे कमी खर्च म्हणजे खायला कमी करता, पण पाण्याची बाटली घेता, जागरूकता घेता किंवा फिल्टरचं पाणी घेता, त्या ठिकाणी आरोचं पाणी घेता. आता येताना आपण बघितलं का तिथे आरोचं पाणी तुम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे. परंतु हे घेत असताना, करत असताना पाण्याच्या बाटलीवर आपण 12 रुपये 15 रुपये खर्च करतोय, दुधापेक्षा पाणी महाग आहे अशी परिस्थिती आहे. अशा वेळेला आपल्या गावातलं पाणी, आपल्या हक्काचं पाणी, ज्याचं आपल्याला बिल भरावं लागणार आहे, बिल आतापर्यंतही पाणीपट्टी भरतोय, भविष्यातही भरायची आहे, 55 लिटर मानसी पाणी मिळणार आहे, परंतु ते माझं पाणी, माझ्या हक्काचं पाणी मी पाणीपट्टी भरणार आहे, तर मी जागरूक ग्राहक आहे ही पावती तुम्ही दिली पाहिजे. आत्ताच आम्ही दिलेल्या पत्रव्यवहारामध्ये काही गोष्टी, काही मुद्दे प्रखर केलेले आहेत की त्याच्यावर संपूर्ण जिल्ह्यात असणाऱ्या योजना, मी माझ्या जुन्नर तालुक्याचं सांगते, पण या धर्तीवर अनेक 12 तालुक्यात पण त्या घटना घडल्या असतील आणि मी जो काम करणारा किंवा ज्याने काम घेतलेलं आहे तो तेवढा लीड कॅपॅसिटीचा, म्हणजे त्याची कॅपॅसिटी आहे का, तो काम योग्य रीतीने करणार आहे का, ते तपासणी झाली आहे का, पाण्याचा उद्भव सगळ्या गावाला मान्य आहे का, आणि त्याच्यातून मिळणारं पाणी जे आता या ठिकाणी सांगितलं भाऊने आधीच्या आपल्या वक्त्याने जे याच्यावर बोलायला आले होते, हा कार्यक्रम मोदीजींच्या कार्यक्रमानंतर होता, परंतु त्यांना असं वाटलं, मलाही असं वाटलं की जो वेळ आपल्याकडे 10 मिनिटं आहे तो आपण त्यांना शेअर करूया, त्यांनाही बोलता येईल तुमच्याशी, कारण महिला ही कर्तव्यदक्ष आहे, महिला ही रणचंडिका आहे, महिला ही लक्ष्मी आहे, सरस्वती आहे. आणि मग चुकीचं घडलं ते माझ्या मुलांसाठी, माझ्या कुटुंबासाठी, माझ्या गावासाठी आहे, तर तिथे न्याय मागितला पाहिजे. न्याय मागताना तो न्यायाने मागितला पाहिजे. कागदावर आपल्याला दिसणारी चूक किंवा आपल्याला वाटणारं मत मांडलं पाहिजे. मत मांडण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, त्याच्यातून उत्तर देण्याचं दायित्व देखील प्रत्येक डिपार्टमेंटचं आहे. परंतु या जलजीवन मिशनमध्ये हे आपल्या जीवनात पुढील 25 वर्ष या योजना परत होणार नाही, त्याच्यामधून वगळलेली वाडी वस्ती असेल तर ती इन्क्लूड करायला सांगा. तुम्ही पत्रव्यवहार करा, आमच्याशी संवाद साधा, पंचायत समितीशी संवाद साधा, तुम्ही जिल्हा परिषदेशी संवाद साधा. याच्याने काय होणार की जी वस्ती वंचित राहिली, आमच्याकडे लोक येतात की आमची वस्ती त्यात ऍड नाही केली, मग आम्ही का वंचित राहायचं? पण ही जागरूकता तुमच्यामध्ये पाहिजे, ती तुम्ही दाखवा. तुम्हाला शुद्ध पाणी हे आपलं जीवन आणि ट्रिपल फिल्टर पाणी म्हणजे तुम्ही बिसलरी घेता त्याची माहीत नाही आपल्याला का किती चांगली क्वालिटी आहे किंवा कुठे भरलं जात आहे, पण हे तुमच्या गावात तुमच्या इथे येणारं पाणी तुमच्या समोर सायकलिंगने ट्रिपल फिल्टर होऊन तुम्हाला मिळणार आहे, ते अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून पाणी हे जीवन आहे, ते जपून वापरावं, परंतु पिताना त्याची बिलकुल 5 लिटर पाणी किमान दिवसाला पिलं पाहिजे. महिला आमच्या एवढ्या कष्ट करतात, पाण्याची बाटली घेऊन आता प्रत्येकीच्या बॅगमध्ये डब्बा नसेल पण पाण्याची बाटली हमखास असेल, तिला 2 लागते ती 2 घेऊन येते, कारण तिला 20 रुपये खर्च करणं परवडणार नाही. मग आमच्या महिला जर इतक्या जागरूक आणि इतक्या छान पद्धतीने संसार करतात तर हा देखील गावगाडा हा संसार आहे, या संसारातले आपण करता धरता आहोत अशी भूमिका तुमच्या सगळ्यांची असावी अशी अपेक्षा करते. या देशाच्या पंतप्रधानांची नरेंद्र मोदीजींची जी अपेक्षा आहे की माझ्या महिला भगिनी सक्षम आहेत, परंतु त्यांना येणारा अतिथी देवो भव म्हणण्यासाठी जे पाणी लागतं, जे पाणी पिण्यासाठी नसेल, आदिवासी दोन्ही पट्ट्यामध्ये अशी परिस्थिती आहे इकडच्या पट्ट्यामध्ये तर आपण पाहतोय की शौचालय बांधून झाले, हागणदारी मुक्तीचा दाखला मिळाला, पूर्ण तालुका हागणदारी मुक्त झाला असं म्हटलं गेलं. परंतु आजही आपण पाहतो की त्या परिसरात गेल्यानंतर आंबेहत्तीच्या परिसरामध्ये पुढे नाण्यापासून नाण्यापर्यंत तर ज्या ठिकाणी प्यायलाच पाणी उपलब्ध शेवटच्या 2 महिन्यात होत नसेल तर त्या ठिकाणी ती लोक मग तिथे गौऱ्या भरणार नाही तर काय करणार, असा हा सवाल मी माझ्या कालवा समितीमध्ये देखील घेतला. कालवा समितीची सल्ला त्या ठिकाणी सदस्य म्हणून माझी आताच नियुक्ती झाली. परंतु मला असं वाटतं की लोकप्रतिनिधी जेव्हा लोकांसाठी तिथे बसतो त्यावेळी ज्या 5 जिल्ह्यांना पाणी जात आहे तर त्या पाण्यामध्ये आपलं योगदान मोठं आहे, कारण जमिनी आपण दिल्या, आपल्या जमिनी गेल्या, पुनर्वसन झालं नाही. परंतु आम्हाला निदान त्या 5 जिल्ह्याच्या लोकांनी कधीतरी इथे येऊन पाहिलंय का, त्यांनी आपला प्रश्न सोडवलाय का? जागाचा उत्तम, भले आम्हाला जमिनी नाही मिळाल्या, पुनर्वसन नाही झालं किंवा नोकऱ्या नाही मिळाल्या, पण किमान पाणी त्याच्यापासून आम्ही वंचित आहोत. कारण आम्ही सांगतो बुडी बंधारे द्या, ते होत नाही का बरं? मग आमच्या गरजा पूर्ण झाल्या, आमच्या वडच 9 गावांना पाणी नाही, आमच्या खेतेपठार आणे नळावडे पेंढरा या परिसरात पाणी नाही आणि शेवटच्या 2 महिन्यात तर टँकरच लागतात. मग अशा परिस्थितीत 5 धरणं ज्या तालुक्यात आहे इथे इंडस्ट्री नाही, तर इथल्या किमान जे पाणी आमचं हक्काचं आहे ते मिळावं आणि पाणी जे मिळत आहे ते आम्हाला किमान पिण्यासाठी आमच्या गरजेनुसार जलजीवनच्या माध्यमातून परिपूर्ण मिळावं, याच्यासाठी आपण सर्वांनी कंबर बसली पाहिजे. होईल का? होईल का? जरा जोरात बोला. आणि मग तुम्ही मोदीजी म्हणतात की मेरी गॅरंटी, मी तुम्हाला सांगते की मोदीजींच्या विश्वासावर, राज्य सरकारच्या विश्वासावर मी सुद्धा सांगते की माझी गॅरंटी जर तुम्ही आम्हाला दाखवून दिलं की पाण्याचा स्रोत नाही, या ठिकाणी पाणी हे जीवन आहे आणि काही आमच्या गावात आमची वाडी घेतली नाही, आमची वस्ती घेतली नाही आणि आम्हाला न्याय पाहिजे, तर निश्चितपणाने ही ताई तुमच्यासाठी सदैव तत्पर आहे, तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी, पाणी मिळवून देण्यासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.